किती बघून घ्या तसलीच येते. ह्या आंब्याची सावली थोडी इकडे यायला पाहिजे होती.
येईन 12-1.
तर वाजले ते 12:30, 2 वाजता येत असं. तो कोणता आंबा आहे? त्याच्या ह्याच्यावर कळत असं नाही. हुऱ्याला तर काहीच नाही आलं.
पलीकडं आलं नाही.
गोलचं का आलं? गेल्या वर्षी लय होतं.
पुढच्या वर्षी लई त्या ते खाल्लं ना मुळी, जनावरांनी साल काढली त्याची. ते होय.
हम्म.
ह्याला आता लय ह्या झाडाला 25 कलम आहेत आता. लय लय नमुन्याचे.
लय मोठे येतं. प्रत्येक फांदीला एक एक येईन.
आता पहिल्यांदाच येणार आहे ती आंबे.
पानं लयच लांब लांब येतं.
त्या पलीकडला वेगळाच आहे कोणता तरी, त्याला एक्याला बी नाही आली.
हम्म.
तोतापुरी न कुठला कसला राजापुरी हाय.
मी होते नाही कलम करताना इथंच. हे इथं कलम केलेलं आहे बघा.
मला आपल्या कॅरी बॅग सुद्धा भेटत नाही.
हे याला इथं केलेलं आहे वाटतं.
ह्यो उच्चा ती दिवशी मशीनी शिंगात घातला होता, ते पान पान बांधलंय का तेवढा तुकडा तिट्ट जाऊन बसला शिंगाडा.
हम्म.
कशाचं काय म्हणलं गेलं झाड आता, पण वाचलं.
तिथून जायचा यायचाच रस्ता आहे ना.
शिंगात घेतली त्या शिवच्या राड्यात ती दिवशी मशीनी. दोन चार माणसं पळाले मग काढलं, नाही तर मला तर एकलीला ऐका तर ऐका ना. ते चाळून घ्यावं लागतं दिदी पुन्हा, नाही तर मग फुटाने चोळायचे हातावर, फुकायची.
काय
टाकू हे.
मी तसेच टाकीत असते.
फुकायची, त्यात किती किसकूर असतो मोठा मोठा.
नाही, तसे मोठे मोठेच टाकले होते, फक्त ते वरतं नव्हतं काढलं.
चोळायची आणि फुकायची.
मिरच्या पिकल्यात आहे तिथल्या. त्याचा ठेचा तरी करायचा, लय भारी लागतोय पिकलेल्या आणि हिरव्याचा. मग
पिकल्या मिरच्याचा ठेचा लय भारी लागतो आंबूस.
हो ना, मग ते पिकल्यात आहे बारकुल्या बारकुल्या.
आपल्या कोंबड्या आणि मिरच्या खाल्लेल्या ते रोप तिथं गेलेलं, ते रोपाच्या मिरच्या आहेत ते.
हम्म.
जाळच लय लागला.
ढापल्या चांगल्या आहेत ना. दे इकडं फोडू का?
ते असल्या नाही परवडत, 50 वाली एक परवडते.
तिथं नव्हतीच आता येताना. ती घरची आणली आणि एक ती दुकानातून आणली.
ते बल्ब निवड काढून देणार तेव्हा.
म्हणलं घरी. हा.